हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहे चैत्यभूमीला मुंबईला. तर आत्ताचा टाईम झालेला आहे पाच वाजता सकाळी पहाटे. तर तुम्ही बघू शकता इथे नाशिकमध्ये खूप सारा पाऊस झालेला होता एक तासभराचा. आणि त्यानंतर आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये नाशिक रोडवरनं, कारण की आमची ट्रेन स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर उभीच होती. आम्ही स्टेशनवर पोचताच ट्रेनमध्ये बसलो, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही केला काही. तर इथे आलेलो आहेत आम्ही इगतपुरीच्या पुढे, तिथला सीन घेतलेला आहे छोटासा. आणि मम्मी पण बसली, आम्हाला कशी बशी सीट भेटली होती. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हा मुंबईचा लोकलचा जीव घेणा प्रवास. मी तर काही बसलेले नाही, पण ह्यावेळेस बसणार होती, मागच्या वर्षी नाही बसली होती. आणि आम्ही पोचलो इथे दादर स्टेशनला. तर आमच्याकडे माझ्या मैत्रिणीचं एक छोटंसं बाळ पण होतं सोबत आमच्या, त्यामुळे आम्ही पाच तारखेलाच गेलेलो होतो की गर्दी कमी राहील त्यामुळे. आम्ही इथून ब्रिज खाली उतरलो आणि चैत्यभूमीपर्यंत पायीच चालत गेलो. तर तुम्ही बघू शकता ही गर्दी दादर स्टेशनवरची आहे. आणि इथं बाबाचे लेकरं आलेले आहेत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. सगळे बाबाचेच लेकरं होते. आणि इथे त्यावेळेस तीन चार दिवस मार्केटही बंद असतं दादरचं. तर इथं आम्हाला रांगा नव्हते भेटत, कुठून लाईन लागलेली असं, त्यामुळे एवढी गर्दी होती. कशी बशी लाईन भेटले आणि आम्ही त्यानंतर लाईनीत उभं राहिलो. हळूहळू आम्हाला तरी दोन अडीच तास लागले. पाच तारखेलाच एवढा टाईम लागला, तेव्हा विचार करा की सहा तारखेला ऑल भारतामधनं कुठून कुठून लोक आलेले असतात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. तर ते किती वेळ उभं राहून अभिवादन करतात बाबासाहेबांना, किती हे प्रेम बाबांवरचं. तर आम्ही जवळजवळ आलेलो होतो. त्यानंतर आम्ही घेतले तिथं फुलं, अगरबत्ती, मेणबत्ती. इथे काही तेवढ्या गर्दीमध्ये लावण्याचा वेळ नसतो, पण एक मनाची शांतता असते. आणि पुस्तकही भेटतं दरवर्षी.
शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
आणि इकडे बाबासाहेबांना अभिवादन करून आल्यानंतर हा बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकता किती गर्दी होती. आणि ह्या साईडला बसलेले होते आनंदराज आंबेडकर साहेब, त्यांची पत्रकार परिषद चालू होती. आणि हा समुद्राच्या साईडला कोणालाही जाऊ देत नाही, त्यावेळेस बंद केलेलं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि पुढचा व्हिडिओ येणार आहे तो आहे पॅगोडाचा, तर बघायला विसरू नका.